मित्रांनो, सध्या समाज माध्यमांवरती एकनाथ शिंदे यांचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे आणि तो व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या मनात प्रश्न तयार झाला की तरीही एकनाथ शिंदे नक्की का पळाले? एकनाथ शिंदेंनी आईसारख्या शिवसेनेसोबत गद्दारी का केली? आणि मग हा व्हिडिओ आपण पुढे पाहणार आहोत, परंतु हा व्हिडिओ जेव्हा एकत्रित शिवसेना होती, एकसंध शिवसेना होती त्यावेळचा आहे आणि एकनाथ शिंदे आणि अन्य काही जे शिवसेना पक्षामधील मोठे नेते आहेत त्यांची शिवसेनेच्या नेतेपदी म्हणजे जे उद्धव साहेबांच्या नंतरचं पद असतं तर त्या पदावरती नियुक्ती झाली होती आणि त्यावेळी मग एकनाथ शिंदे यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा ठेवला होता आणि त्या सोहळ्यामधील भाषणाचा हा काही अंश आहे. आणि मग हा व्हिडिओ आपण पुढे पाहणार आहोत, परंतु या व्हिडिओमधील ठळक 5 मुद्दे पटपट मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओच्या शेवटी मग एकनाथ शिंदे यांच्यासाठी कटू परंतु आवश्यक असलेले महत्त्वाचे 3 प्रश्न विचारून हा व्हिडिओ आपण संपवणार आहोत. चला मग एकनाथ शिंदेंचा तो व्हिडिओ पाहूया.
एक सर्वसामान्य शिवसेनेचा कार्यकर्ता, शाखा प्रमुख ते राज्याचा मंत्री, त्यानंतर शिवसेनेचं सगळ्यात मोठं जे पद असतं शिवसेनेमध्ये आपल्या उद्धव साहेबांच्या सोबत, ज्यांना पक्षप्रमुखांच्या सोबत काम करण्याची संधी मिळते, ते नेतेपद देखील आज मला मिळालं आहे. हा जो काही सन्मान माझा झालेला आहे, हा आपण गौरव केला आहे, तो मी आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी अर्पण करत आहे. या ठिकाणी होतो आणि मला जेव्हा शिवसेना प्रमुखांनी उद्धवजींनी जिल्हा प्रमुख पदाचा जेव्हा निर्णय घेतला त्यावेळेस मी श्रीकांतच्या आईला विचारलं, मी हे पद जे देतायत ती जबाबदारी स्वीकारू? त्यांचा आता आदेश आपल्याला आलेला आहे. म्हणाले नाही, बेशक त्यांना आपल्याला जी संधी मिळाली आहे, जबाबदारी दिली आहे, ती निर्णय घेतला आहे, त्याला आदेश मानून आपण ते स्वीकारायचं. पण मी त्यांना सांगितलं तुम्हाला आता मी जास्त वेळ देऊ शकणार नाही. आणि हसत हसत सगळ्यांनी परवानगी दिली आणि मला कधी कुठल्याही कामामध्ये कधी घरातली कटकट वगैरे काय नसते, त्यामुळे तुलाही देखील लहान होता, त्याने देखील कधी कटकट केली नाही. त्याने माझं काम बघून मला वाटलं नव्हतं तो खासदार होईल, तो डॉक्टर झाला. माझी इच्छा होती त्यांनी डॉक्टर व्हावं, मोठं व्हावं, परंतु उद्धव साहेबांनी आदेश दिला आणि त्याला खासदारही करून टाकलं आणि तो खासदारही झाला. हे कधी झालं ते कळलंच नाही.
हे सगळं घडलंय शिवसेना आणि चार अक्षरांमुळे. मातोश्री देखील अनेक कटू प्रसंगामध्ये, अनेक आयुष्यामध्ये माझ्या चढ उतार आले, त्यावेळेस मातोश्री खंबीरपणे माझ्या मागे उभी राहिली. उद्धवसाहेब असतील, रश्मी वहिनी असतील, यांनी अगदी कुटुंबातल्या सदस्यासारखं मला प्रेम दिलं, हे मला कधी विसरता येणार नाही. आणि म्हणून आज जे यश बघतोय आपण, या यशामध्ये फार सगळ्यांचा त्याग आहे, सगळ्यांचे कष्ट आहेत, मेहनत आहे, त्याशिवाय हे यश कदापि शक्य नव्हतं.
मग मित्रांनो, आत्ताच आपण हा व्हिडिओ पाहिला आणि मग तुमच्या देखील लक्षात आलं असेल की त्या नागरी सत्कार सोहळ्यामध्ये एकनाथ शिंदे कशा पद्धतीने बोलत आहेत. आणि मग हा व्हिडिओ पाहिल्यावर माझ्या मनात प्रश्न तयार झाला होता की तरी एकनाथ शिंदे नक्की का पळाले, त्यांनी आईसारख्या शिवसेनेसोबत गद्दारी का केली? आणि हा व्हिडिओ आत्ता जो पाहिला तर तो व्यवस्थितपणे जर आपण पाहिला तर त्यामध्ये ठळक असे 5 मुद्दे आहेत. त्यामध्ये सुरुवातीला ते असं म्हणतात की सर्वसामान्य शिवसैनिक ते आता थेट शिवसेनेमधील नेतेपद, हा जो काही संपूर्ण प्रवास आहे तर याचं सर्व श्रेय ते बाळासाहेबांना देतात आणि तो सर्व प्रवास, तो सर्व सत्कार ते बाळासाहेबांच्या चरणी अर्पण करत आहे असं म्हटलेले आहे. मग हा पहिला ठळक मुद्दा. मग इथं देखील प्रश्न तयार होतो की ज्या बाळासाहेबांनी 1966ला शून्यामधून विश्व निर्माण केलं, शिवसेना स्थापन केली, मराठी माणसाच्या हक्कासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी शिवसेनेची स्थापना केली आणि सलगपणे आयुष्यभर त्यांनी त्या शिवसेना रूपी वृक्षाला पाणी घालण्याचं काम केलं, अनेक नेते जोडले, अनेक आमदार खासदार बनवले, 1995ला सत्ता देखील स्थापन केली, महाराष्ट्राला 2-2 मुख्यमंत्री देखील दिले. आणि मग त्या शिवसेनेमध्ये जर बाळासाहेबांविषयी इतकाच आदर एकनाथ शिंदेंना आहे तर फूट पाडण्याची बुद्धी नक्की एकनाथ शिंदेंना का सुचली असावी? मग यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा ते मांडतात की मग मला जेव्हा पहिल्यांदा जिल्हा प्रमुख पदाचा आदेश बाळासाहेबांकडून, उद्धव साहेबांकडून आला तेव्हा मग मी घरी त्यांच्या सौभाग्यवतींसोबत बोलणं केलं की मला असा असा आदेश आला आहे आणि मग मी तो स्वीकारू का नको, आणि मग मला आता कुटुंबाला वेळ देता येणार नाही वगैरे वगैरे. म्हणजे एक अर्थाने जिल्हा प्रमुख पद एकनाथ शिंदेकडे आल्यावर त्यांनी त्यांच्या कुटुंबाची परवानगी घेतली असं ते ठळकपणे सांगत आहेत. मग आता एकनाथ शिंदेंना इथं देखील प्रश्न तयार होत आहे की एवढं सर्व शिवसेनेने दिल्यानंतरही मग रात्रीचं जेव्हा ते हुड्या वगैरे वेषांतर करून ते फडणवीसांना भेटायचे मग त्यावेळी देखील कुटुंबाची परवानगी घेत होतात का? आणि मुंबईमधून सुरत, सुरतमधून गुवाहाटी आणि गुवाहाटीमधून गोव्याला जाऊन जे काही त्यांनी पलायन केलं, शिवसेनेसोबत गद्दारी केली, तर याची परवानगी देखील त्यांनी त्यांच्या सौभाग्यवतींकडून किंवा कुटुंबियांकडून घेतली होती का?
मग मित्रांनो, यानंतर तिसरा महत्त्वाचा ठळक मुद्दा ते मांडतात की मला श्रीकांतला डॉक्टर करायचं होतं, परंतु उद्धव साहेबांचा आदेश आला आणि मग उद्धव साहेबांनी श्रीकांतला खासदार केलं. म्हणजे स्वतः एकनाथ शिंदेंचा प्रवास तर शिवसेनेमुळंच सर्वसामान्य शिवसैनिकापासून नेतेपदापर्यंत झाला, परंतु मुलाचा जे काही करिअर आहे, भविष्य आहे, राजकीय भविष्य, ते देखील उद्धव साहेबांनीच घडवलं असंच या तिसऱ्या ठळक मुद्द्यामध्ये एकनाथ शिंदे म्हणत असताना दिसतात. आणि मग एवढं सर्व होत असताना जर उद्धव साहेबांच्या आदेशाने श्रीकांत शिंदे हे खासदार झाले आहेत, तर मग श्रीकांत शिंदेंनी एकनाथ शिंदेंना मुंबईमधून पलायन करत असताना, शिवसेनेमधून फूट पाडत असताना, शिवसेनेसोबत गद्दारी करत असताना रोखलं का नसावं असा देखील प्रश्न इथं उपस्थित होतो. यानंतर मित्रांनो, चौथा महत्त्वाचा प्रश्न की एकनाथ शिंदे म्हणत आहेत की शिवसेना या चार अक्षरांमुळे जे काही सर्व घडलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये ते सर्व घडलेलं आहे. मग त्यामध्ये त्यांचं नेतेपद असेल, मुलाचं खासदारपद असेल किंवा जे काही सर्व त्यांच्या जीवनामध्ये घडलं, म्हणजे अगदी जिल्हा प्रमुख पद, मंत्रीपद, आमदारपद, सर्व काही, मुलाचं खासदारपद, आणि मग तीच शिवसेना त्यांना आई समान असायला हवी. आणि मग त्याच आई समान शिवसेनेसोबत गद्दारी करताना एकनाथ शिंदेंना खरंच काहीच वाटलं नसेल का, असा प्रश्न इथं उपस्थित होतो. यामध्ये पाचवा शेवटचा ठळक मुद्दा, शेवटी ते सांगतात की जीवनामध्ये अनेक चढ उतार आले, परंतु मातोश्रीने कधीही मला अंतर दिलं नाही. मातोश्री माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. उद्धव ठाकरे, रश्मी वहिनी, रश्मी ठाकरे यांनी देखील कुटुंबीयाप्रमाणे मला सांभाळलं, मला प्रेम दिलं, मला आपुलकी दिली आणि माझ्या पाठीशी उभा राहिले. मग मित्रांनो, तुम्हीच विचार करा की जर एवढं सगळं मिळालं होतं, ते त्यांच्या तोंडानेच हे पाच ठळक मुद्दे सांगत आहेत, तर पुन्हा प्रश्न तयार होतो जो माझ्या मनात तयार झाला तो तुमच्याही मनात तयार झाला असेल की मग तरीही एकनाथ शिंदे हे पळून का गेले आणि शिवसेनेसोबत गद्दारी का केली? मग मित्रांनो, हे झाले पाच ठळक मुद्दे. यामध्ये महत्त्वाचे तीन प्रश्न आपण एकनाथ शिंदे यांना पटकन विचारू आणि हा व्हिडिओ संपवून टाकू. मग त्यामधील पहिला प्रश्न असा की एकनाथ शिंदे, तुम्ही हे फक्त खुर्चीसाठी केलं आहे का, मुख्यमंत्री पदासाठी केलं आहे का? यामध्ये दुसरा महत्त्वाचा प्रश्न की एकनाथ शिंदे, जो काही एक घोषणा झाली होती, तुम्ही सर्व 40 आमदार तिकडे गेल्यानंतर 50 खोके एकदम ओके, मग दुसरा प्रश्न हा आहे की तुम्ही फक्त 50 खोक्यांसाठी मग शिवसेनेसोबत गद्दारी आणि पळून गेलात का, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि तिसरा शेवटचा महत्त्वाचा प्रश्न हा आहे की त्या काळामध्ये काही बातम्या आल्या होत्या, पेपरच्या कटिंग मी पाहिलेल्या आहेत, माझ्या मोबाईलमध्ये ते आहे देखील, आणि अनेक सूत्रांकडून देखील असं समजतं की तुमचा PA Sachin Joshi नावाचा PA आहे, तर त्याला ईडीची नोटीस आली होती. मग ते सचिन जोशी काही दिवस गायब होता, त्यानंतर मग त्याने काही महत्त्वाचे तुमचे आर्थिक व्यवहाराचे कागदपत्र हे ईडीकडे दिले आणि मग ईडीने अंधारामधून तुमच्यावर दबाव टाकला. मग तुमच्यावर कुठलाही जाहीर आरोप न करता किंवा तुम्हाला थेटपणे उघडपणे कुठलीही धमकी न देता दिवाळीला जेलमध्ये जाणार वगैरे किरीट सोमय्या म्हणायचं ना तसं, तर अंधारामधून तुमच्यावर दबाव टाकला. ते कागदपत्र जे आहेत त्या बातमीमधून असं कळतं, सूत्रांकडून असं कळतं की 2500 करोडपेक्षा जास्त रकमेचा तो घोटाळ्याची कागदपत्र होती असं सूत्रांकडून कळतं. खरं काय खोटं काय महाराष्ट्रामधील जनतेला नक्की कळालं नाही. सचिन जोशी काही काळ गायबच होता आणि मग त्या सचिन जोशींकडून जे कागदपत्र ईडीच्या ताब्यात गेले त्यामुळे तुमचे हात दगडाखाली अडकले का? मग आदित्य ठाकरे असं म्हणाले की एकनाथ शिंदे हे त्यांना भेटून, उद्धव ठाकरेंना भेटून एकांतामध्ये अक्षरशः रडले की मला जेलमध्ये जायचं नाही. मग ते नक्की खरं होतं का? तुम्हाला असं अंधारामध्ये तुमच्यावर दबाव टाकण्यात आला का? तुम्हाला भावनिकदृष्ट्या ब्लॅकमेल केलं का? मेंटल दृष्ट्या हॅरेस केलं का भाजपांनी? आणि मग तुम्ही जर अशी पक्षफोड नाही केली तर तुम्हाला जेलमध्ये टाकू अशी ईडी मार्फत धमकी दिली का? आणि मग याच दबावाला बळी पडून मग तुम्ही पळून गेलात का? आणि तुम्ही आईसारख्या शिवसेनेसोबत गद्दारी केली का? हा देखील इथं महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या बातम्या खूप काही हायलाईट झाल्याच नाही. अनेकांना सचिन जोशीचं नाव देखील माहिती नाही, अनेकांना तो एकनाथ शिंदेचा PA होता. मध्ये एक फोटो देखील व्हायरल झाला होता, JP Nadda आणि एकनाथ शिंदे बसलेले आहेत आणि तिथंच बाजूला सचिन जोशीचा फोटो होता. तर हे जे काही आहे तर यावर जरा उजेड तुम्ही स्वतःहून टाकला तर बरं होईल. मग हेच सर्व दडपवण्यासाठी 2500 करोडपेक्षा जास्त घोटाळा दडपवण्यासाठी आणि जेलवारी चुकवण्यासाठी एकनाथ शिंदे तुम्ही पळून गेलात का आणि आईसारख्या शिवसेनेसोबत गद्दारी केली का, असा प्रश्न माझ्या मनात तयार झालेला आहे. मित्रांनो, त्यांचे जे व्हिडिओ आहे तो व्हिडिओ, त्यातील 5 ठळक मुद्दे आणि मी विचारलेले 3 प्रश्न याबाबत तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची मी वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.